ओझर पोलीस स्टेशनच्या वतीने गणेशोत्सव व ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता समिती व मोहल्ला कमिटीची बैठक ओझर येथील दुर्गामाता मंदिर येथे संपन्न झाली. यावेळी बैठकीस अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपअधीक्षक हर्षल खेडकर साहेब, ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर केदार, ओझर पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक निलिमा डोळस, पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक गांगुर्डे सर, ओझर नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी किरणजी देशमुख, त्याचप्रमाणे नितीन काळे, युवराज शेळके, मनीष मंडलिक, उस्मान पठाण, रऊफ पटेल, मित्तल मंडलिक, अमीन पठाण, जाफर पठाण, शब्बीर खाटीक, शरीफ खाटीक, अस्लम शेख, नईम मुल्ला, बाबा पठाण, मोबिन पठाण, बालाजी लड्डा, जुनेद शेख, आदित्य पगार, नाना मंडलिक तसेच विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी सामाजिक प्रबोधनाचे देखावे सादर करून एकात्मतेचा संदेश द्यावा, असे आवाहन अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी केले. तसेच पोलीस उपअधीक्षक हर्षल खेडकर यांनी शासनाच्या नियमांचे पालन करत ध्वनिक्षेपक रात्री 10 ते 6 या वेळेत लावता येणार नाही. त्याचबरोबर मंडळांनी ऑनलाईन परवानगी घ्यावी, तसेच देणगी गोळा करताना मंडळाची शासकीय नोंदणी आवश्यक आहे आणि गणेशोत्सव काळात डीजेला परवानगी नाही, पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, तसेच लेझर लाईटचा वापर करू नये, असे आवाहन गणेश मंडळांना केले. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप तसेच इतर सोशल मीडियावर कोणत्याही प्रकारचे धार्मिक तेढ निर्माण करणारे मेसेज आल्यास तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असे आवाहन देखील त्यांनी केले. त्याचप्रमाणे विसर्जन मिरवणुकीत देखील शिस्त पाळावी, असे आवाहन देखील त्यांनी केले. यावेळी विसर्जनासाठी नगर परिषदेच्या वतीने कृत्रिम तलाव व गणेश भक्तांनी मूर्तिदान करण्याची सोय देखील ओझर नगर परिषदेच्या वतीने करण्यात आली आहे, असे ओझर नगर परिषदेच्या वतीने सांगण्यात आले आहे.